नमस्कार, मी सारिका, Azaad Vidarbha न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करते. विरुर वरुर चिंचोली अमृतगुडा मार्ग खचल्याने वाहतूक ठप्प, नागरिक त्रस्त. राजुरा तालुक्यातील वरुर विरुर चिंचोली अमृतगुडा हा प्रमुख मार्ग पूर्णपणे खचून जीर्ण झाल्याने नागरिकांना प्रचंड हाल असा सहन करावा लागत आहे. दररोज या मार्गावरून जड वाहतूक होत असल्याने रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असून जड वाहन अडकून वाहतूक संपूर्णपणे ठप्प झालेला आहे. या गंभीर परिस्थितीमुळे महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाने आपले बस फेऱ्या बंद केल्या आहेत आणि परिणामी शालेय विद्यार्थी शाळेत जाणे अवघड झालेले आहे. तसेच या मार्गावरील वाहतूक बंद झाल्याने विरूर परिसरातील तब्बल चाळीस गावाचा संपर्क दोन तालुक्याशी तसेच शेजारील तेलंगणा राज्याशी तुटलेला आहे. याचा फटका शेतकरी, रुग्ण आणि सर्वसामान्य नागरिकांना बसत असून मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. या मार्गावर जाणाऱ्या जड वाहनामुळे रस्त्याची अवस्था दिवसेंदिवस दयनीय होत चाललेली आहे. राज्यमार्ग असूनही अनेक वाहन चालक आरटीओ व टोल टाळण्यासाठी या छोट्याशा मार्गाचा वापर करत असतात. हा रस्ता कमी दराचे बनलेले असल्यामुळे जड वाहन गेल्यामुळे याच्यावर खूप अशा प्रकारचे गड्डे पडलेले दिसून येत आहे. स्थानिक प्रशासन विभाग व वाहनांवर कोणतीही कारवाई न करता त्यांना स्थानिक पोलिसांकडून आश्रय दिला जात आहे असल्याचा आरोप करण्यात आलाय. दरम्यान या गंभीर समस्येबाबत आमदारांनी देखील मौन बाळगल्याची नाराजगी नागरिकांनी व्यक्त केलेला आहे. जर हा मार्ग तातडीने जुगार नाही झाला नाही तर विरूर क्षेत्र विकास समितीच्या वतीने राज्य महामार्ग अवळून चक्काजाम आंदोलन छेडला जाईल असा इशारा नागरिकांद्वारे दिला जात. चला जाणूया विरूर गावातील नागरिकांचा की त्यांना कशा कशा प्रकारचा त्रास सहन करावा लागत आहे.
नमस्कार, मी प्रवीण चिडे आणि आज आपण आलो आहोत विरूर आणि वरूर रोडवर आणि या रोडची परिस्थिती पाहता इथे दोन ट्रक फसलेले आहे आणि संपूर्ण हा परिसर हा हा रस्ता जो आहे हा पुरा जाम झाला आहे, पूर्ण बंद झालेला आहे आणि इथून नागरिकांची संपूर्ण ये जा हे बंद झालेली आहे. आणि आज हे ती तेलंगणातील हे ट्रक चालक आज हा छोट्या मार्गाने वाहतूक करून या रस्त्याची पूर्णत्वास दुर्दशा होत आहे. तरी आपण यांच्याशी जाणून घेऊया. आप कहाँ से आए भैया?
रायपुर से।
रायपुर से. थोड़ा जोर से बोल सकते क्या?
रायपुर से।
रायपुर से क्या क्या लेके आ रहे?
कोयला।
कितना टन है?
तीस टन।
तीस टन. आपको ये मार्ग से कैसे आना हुआ?
वो रात में उधर जाम था, उधर होटल का ने पूछे तो ये रास्ता बराबर है।
कहाँ पे? आपको रायपुर से कहाँ जाना है?
मैं वरंगल जाना है।
वरंगल जाना है. वरंगल जाने के लिए तो हाईवे, नेशनल हाईवे है.
हाँ, वही रास्ता बंद है बोलो, जाम है बोले।
हाँ हाँ
होटल का ने पूछा, ये रास्ता जाता बोल के बोला, मैं इधर आ गया।
अच्छा
मेरे को ये रास्ता भी मालूम नहीं।
हाँ हाँ
उधर होटल का ने पूछे तो ये ये रास्ता सीधा जाता, जाओ बोले।
जाओ भाई. तर आपण बघू शकता हे आपल्या समोर ड्रायव्हर आहे आणि हे तेलंगणातील आहे आणि हे रायपूरवरून वरंगल वरंगल जा रहे और वरंगल वरंगलकडे जाताना यांना नॅशनल हायवे असून सुद्धा हे छोट्या रस्त्याचा वापर करून फक्त अ, टोल वाचवण्याकरिता आणि अ, असलेलं आर टी ओ यांना वाचवण्याकरिता ओव्हरलोड घेऊन हे छोट्या रस्त्याने वाह वाहतूक करतात आणि या वाहतुकीमुळे या वरुर विरूर रस्त्याची अशी दुर्दशा झाली आहे. आपण बघू शकता. सम- आप कहाँ से आ रहे?
थांब ना तू. हा.
देवापूर.
हाँ?
देवापूर.
देवापूर कहाँ है?
तेलंगणा.
हे तेलंगणा, देवापूर.
क्या लेके आ रहे?
सिमेंट भाई.
सीमेंट कहाँ लेके जा रहे?
भंडारा, लखनऊ.
भंडारा. हे बघू शकता, हे ड्रायव्हर आहे, हे तेलंगणातून आलेले आहे आणि यांना नॅशनल हायवे असून सुद्धा हे सुद्धा अ, छोट्या रोडचा वा वापर करून अ, यांची अ, मनोपल्ली वाढून आणि या रोडने या वाहतूक करत आहे आणि या रोडची अशी अवस्था झालेली आहे. यांना जेव्हा नॅशनल हायवे असून सुद्धा ते टोल वाचवण्याकरिता किंवा आर टी ओ आर टी ओचा अति अतिलोड असल्याने त्यांना वाचवण्याकरिता हे छोट्या मार्गाचा वापर करून या रोडने वाहतूक करतात आणि या रोडमुळे असे वाहतुकीमुळे या परिसरातील पूर्णत्व वाहतूक ठप्प झालेली आहे.
टोल नाही वाचला असता भाऊ, मी असं चालला गेलो.
आणि आज दोन दिवस तीन दिवसापासून अ, महाराष्ट्र परिवहन विभागाच्या सुद्धा बसफेऱ्या बंद करण्यात आलेल्या आहे आणि विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहे. तरी याकडे प्रशासन काय लक्ष देतील आणि काय अ, यांच्यावर तोडगा काढतील आणि या मार्ग कसा खुला करून देतील हा सुद्धा एक प्रश्न आहे. यानंतर आपण जाणून घेऊया विरूर येथील सरपंच श्री अनिल आलाम यांची प्रतिक्रिया.
वरुर राजुरा ते विरूर या रोडवर दोन गाड्या फसलेल्या आहे मधोमधी रोड रोडच्या मधामध्ये. इथून लोकांना येण्या जाण्याकरिता खूप त्रास होत आहे आणि आपला जीव डोक्यावर घेऊन जावं लागत आहे. अशा गाड्यांना अगर चोर गाड्यांना इकडून रोडनं जाणं येणं अशक्य आहे, परंतु या गाड्या टाकून रोडमध्ये फसवून आपल्या विरूर परिसरातील लोकांना आणि त्यांच्या जीव घेऊन जीव घेण्यालायक असे रोड ब- फसलेल्या गाड्या म्हणून लोकांना खूप सहन त्रास क- होत आहे. या गाड्यावर अगर आर टी ओ साहेब आणि कलेक्टर साहेब कारवाई करतील तर छान गोष्ट आहे. आम्ही वारंवार आर टी ओ साहेब आणि वारंवार यांना पत्रव्यवहार करून पण या ग- या रोडबद्दल कोणतीही दखल घेत नाही सरकार आणि त्याबद्दल बांधकाम विभागाला पत्र देऊन सुद्धा हा रोड जशाना तसाच आहे आणि हा इथून बघितलं तर या गाड्यानुसार कोणती इथून गाडी जाऊ शकणार नाही आणि हा जीव घेण्यालायक रोड आहे. त्याबद्दल स सरकारने आणि R T O R T O साहेबांनी आणि कलेक्टर साहेबांनी खूप कारवाई करण्यात यावी अशी मी मा- आपल्या परिसरातून आणि माझ्या ग्रामपंचायतबद्दल त्या तेथून खूप मोठी कारवाई करावी अशी त्यांना मी विनंती करतो. एवढंच सांगून माझे दोन शब्द संपवतो.
रोडचा अनुभव एवढाच आहे का हे इथले प्रतिनिधी आहे यांनी दु- दुर्लक्ष केलं पूर्ण त्या रोडचा आणि ह्या रोडला कोणी लक्ष देत नाही आहे आणि टोटली इथं अं, प्रतिनिधीचं हे लोकप्रतिनिधीचा कारस्थान आहे. यांनी सगळ्यांनी लक्ष देऊन त्वरित ह्या रोड दुरुस्त करावा.
मैं अजय रेड्डी, विरुर स्टेशन का एक नागरिक हूँ. आ, ये दो बड़े व्हीकल्स जो एक रायपुर से आ, कोयले की गाड़ी लेके वरंगल जा रही है और दूसरी गाड़ी तेलंगाना से आ, भेंडा भंडारा जा रही है. दोनों गाड़ी का ये रूट से कोई मतलब ही नहीं है. इसका मतलब इनका कोई माल प्रैक्टिसेस चल रहा है, इसलिए यह चल रहा है. इसलिए पुलिस स्टेशन हमारे विरूर ने इस पर ताबड़तोड़ कुछ न कुछ इस पर कार्रवाई होना चाहिए, ये हमारा डिमांड है. अदरवाइज़ ये रोड हमारा ऐसे तो चलने लायक है ही नहीं और बिल्कुल ही चलने लायक नहीं रहेगा और बच्चों को, स्कूल विद्यार्थियों को, काश्तकारों को इससे बहुत बड़ी समस्या है. तो प्लीज़ थानेदार साहब ने इस पर जल्दी से जल्दी इस पर कार्रवाई होना चाहिए दोनों गाड़ी पे. और इस तरह और यहाँ से हैवी व्हीकल्स यहाँ से अलाउ ही नहीं करना चाहिए, because उनको नेशनल हाईवे प्रोविजन दिया गया है, नेशनल हाईवे से उन्होंने चलना चाहिए, ये रूट को यूज़ करने का नहीं है. धन्यवाद.
नमस्कार. आज आपल्या विरूर ते वरुर भेंडाळा हा रोडावर दोन ट्रका फसलेल्या आहे. आज येण्यासाठी जनतेला येण्या जाण्यासाठी मार्गात मार्ग नसल्यामुळे दुतर्फा जनता तिथून पैदल पैदल जाऊन राहिलेली आहे. तर प्रशासन याच्यावर लक्ष देऊन नाही राहिलेलं आहे. इथून भरधाव ओव्हरलोड रीतीच्या खूप मोठ्या मोठ्या गाड्या वाहत जातात. याच्याकडं स्थानिक प्रशासनाचं लक्ष नसल्यामुळे पी डब्ल्यू डी जे फक्त गड्डे गड्डे बुजवण्याचं काम करतात आणि पुन्हा खड्डा होतात. यासाठी पोलीस प्रशासनाच्या समोरून, गेटच्या समोरून सुद्धा गाड्या जातात, तरी पोलीस प्रशासन याच्याकडे लक्ष देत नसल्यामुळे त्वरित त्याच्यावर कारवाई व्हावी आणि एफ आय आर दर्ज करून आमचा तुरंत खराब झालेला रस्ता चालू करण्यात द्या देण्यात यावा.
पूर्ण वरूरपासून वरूर ते विरूर.
वरुर ते विरूर हा हायवेला आमचा जोडणारा राज्य महामार्ग असल्यामुळे तो लवकरात लवकर स्थानिक प्रशासनाने आणि पी डब्ल्यू डी इंजिनियरनी रस्त्याची पाहणी करून, आमदार साहेबांनी सुद्धा पाहणी करून, खासदार मॅडमनी सुद्धा पा पाहणी करून लवकरात लवकर आपल्या रस्त्याचा दुरुस्ती करून द्यावी. हा खूप राज्य महा राज्याला जोडणारा महामार्ग आहे. आंध्र प्रदेश आणि तेलंगणा हा एक जोडतो आणि गडचिरोली आमच्या गोंडपिपरी तालुक्यात बी जाण्यासाठी येत नाही आणि शाळेमध्ये विद्यार्थ्यांना जाण्यासाठी बसा येत उपलब्ध सुद्धा आहे नाही. आज आम्ही इथं आंदोलन करण्याचा समोर प्र करण्याचा प्रस्ताव ठरवत आहोत. ग्रामपंचायत सरपंच तसेच स्थानिक पदाधिकारी यांच्या विद्यमानाने आम्ही इथं महा मोठं आंदोलन करू. एक आम्ही रोड जाम आंदोलन केलेलं होतं, त्याचा एक आम्हाला प्रस्ताव अजून काही त्याचं निवेदन अजून त्यांनी दिलेलं नाही. तरी भर पावसामध्ये आम्ही इथं एक आंदोलन करू आणि रस्ता जाम करू. धन्यवाद.
प्रवीण चिडेची रिपोर्ट, विरुर स्टेशन. आणि जर आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर आता जाऊन तुरंत करा आणि अशाच बातम्यासाठी पाहत राहा फक्त Azaad Vidarbha न्यूज चॅनल. धन्यवाद.